पुणे या सांस्कृतिक राजधानीचे माहेरघर म्हणजे कोथरूड. सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देण्याचा नामदार Chandrakant Dada Patil यांचा नेहमीच प्रयत्न असतो. त्यांच्या माध्यमातून कोथरूडमधील भगिनींसाठी मंगळागौर आणि पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सव काळात कोथरूडमधील माता भगिनींसाठी गौरी सजावट स्पर्धेचेही आयोजन त्यांनी केलं. गौराईला सजविण्यासाठी भरजरी साडीची देखील व्यवस्था केली. याशिवाय दादांच्या माध्यमातून कोथरूडमधील विविध सोसायट्यांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येते. या सर्व स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी माता भगिनींमध्ये उत्सुकता पाहायला मिळाली. संसाराच्या रगाड्यात स्वत्व विसरून गेलेल्या कोथरूडमधील माता भगिनींना या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून काही क्षण आनंदाचे मिळाल्याने त्यांच्या डोळ्यात निर्माण झालेले आनंदाचे भाव विलक्षण समाधानकारक आहेत.